डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबा आढाव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
हटाओ, देश बचाओ. ईवीएम हटाओ, देश बचाओ. जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद.
सांगलीमध्ये स्टेशन चौकात महात्मा गांधी आणि नेहरूंच्या पुतळ्यांना साक्षी ठेवून आम्ही सांगली जिल्ह्यातले सगळे पुरोगामी पक्ष संघटना एकत्रित येऊन हे आत्मक्लेश आंदोलन करतो आहोत. हे आंदोलन करण्याचं मुख्य कारण असं की आमचे नेते डॉक्टर बाबा आढाव हे पुण्यामध्ये महात्मा फुल्यांच्या वाड्यावर आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आणि त्यांच्या मांडणीमध्ये सहभाग म्हणून आम्ही हे आत्मक्लेश आंदोलन करतो आहोत. आणि हा आत्मक्लेश आम्हाला सुद्धा करणं आवश्यक आहे असं वाटलं म्हणून बाबांच्या पाठिंब्यासाठी आणि आमच्या आत्मक्लेशासाठी आम्ही बसलेलो आहोत. आत्मक्लेश यासाठी आहे की या देशामधले सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की सर्वसामान्यांच्या हिताचे असलेलं संविधान आणि लोकशाही टिकेल की नाही हा प्रश्न तयार झालेला आहे. या देशामधले न्यायव्यवस्था, या देशामधले निवडणूक मंडळ, या देशामधले पोलीस आणि या देशामधली प्रसिद्धी माध्यमंसुद्धा जर का प्रामाणिकपणे काम करणार नसतील आणि भ्रष्ट जातीयवादी धर्मांध शक्तींच्या प्रभावाखाली जाणार असतील तर या देशातली लोकशाही धोक्यात आहे, या देशाचं संविधान धोक्यात आहे. आणि जर का संविधान धोक्यात आलं तर सर्वसामान्य माणसाला सन्मानानं जगणं शक्य होणार नाही. कारण सन्मानानं जगण्यासाठी आवश्यक असलेलं शिक्षण, आवश्यक असलेलं आरोग्य, आवश्यक असलेला रोजगार जो संविधानामुळे त्याला मिळणार आहे तो मिळणार नाही आणि एकंदरीतच या देशात अराजकता पसरेल, अनाचार पसरेल. आणि त्यासाठी आवश्यक असलेले फोर्सेस जे जातीयवादी आहेत, धर्मांध आहेत, भ्रष्ट आहेत आणि सगळे भ्रष्टाचारी, सगळे जातीयवादी, सगळे धर्मांध एकत्रित येऊन आमच्या सगळ्या यंत्रणा त्यांनी हायजॅक केलेल्या आहेत. न्यायव्यवस्था हायजॅक केलेली आहे, इलेक्शन मंडळ हायजॅक केलेलं आहे, पोलीस यंत्रणा हायजॅक केलेली आहे आणि एकंदरीत शासकीय यंत्रणा सुद्धा त्यांनी हायजॅक केलेली आहे. त्यामुळं जनतेनं लवकरात लवकर शहाणं होणं आवश्यक आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही आत्मक्लेश करतो आहोत, कारण आम्ही जनतेला प्रबोधित करण्यामध्ये कमी पडलो.